हॅलो, कसे आहेत सगळे? मस्तच ना? तर चला, ॲक्च्युली आज बिशी आहे आपली किटी पार्टी, म्हणजे ते स्वाध्याय बिशीच असते. आणि मग चाललेलो आहे तिथे आणि तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवेनच पुढं काय होईल ते. तर स्वयंपाक बनवून ठेवलेला आहे. आता वाजले आहेत 4:30, 4 वाजता बिशी आहे. तर श्रीषाही सुद्धा खाली खेळते, ती सुद्धा यायचं वाट बघत नाहीये. मग म्हटलं की चला आपणच लगेच जाऊन येऊ. So let's go. त्या मलिदावर घालायला.
ज्यांना पाहिजे त्यांना विचारून घालूया काय?
काय ते मलिदावर?
मलिदामध्ये दूध गं. मलिदा नाही.
अच्छा, मलिदामध्ये. ए थांब की, अजून मलिदा घालूया त्यात.
दूध विचारून घालणार आहे तिथं गरम करतो.
त्यातलं प्लेट काढा अजून, हे ठेवूया त्यात.
पातळ करायला पाहिजे ना.
काय झालं? नाही.
दोन दोन चमचे घालते. जर पातळ. होय, घट्ट झाले.
यात काय घालायचं ह्या डिश मध्ये? काय नाही.
नाही, मिरचीसाठी चमचा पण ठेवा त्यातच एक एक. मैद्यात ह्याच्यात मलिदामध्ये घालतात.
चटणी लाव की, चटणी.
हे त्यांचं त्यांचं एक एक फक्त घाला, घेतील त्यांचं त्यांना का नाही?
त्यांच्या ह्याच्यात ठेवू.
त्यांचं त्यांचं पाकिट ठेवा एक एक पॅकेटमध्येच.
पण कापून ठेवले की बरं होईल ना. मिरची काढली की.
मिरची नाही दिली, तेवढंच दिलंय मिरच्या.
हे एवढंच आहे का?
होय, तेवढंच आहे ते.
मग कुणाला तर पाहिजे तर विचारून घेऊया.
हे बघ, कापलेलं होतं.
आहेत आहेत वाटतं त्याच्यात.
ए, कापायला नको ग, कापून घेते.
आहे बघा एक.
ठीक आहे.
हे नाही नाही, ह्या झालं नाही, ह्यात मिरची घाल.
तू काय मागशील ते.
बघ बघ, अगं मी काढलाय म्हणता ना. अगं मी खरं. कशी आहे तब्येत? आहे बरी आहे.
म्हटले होते खरं विसरले ते.
काय ते?
ते पूजा वगैरे हे खात नाही ना गव्हाचं.
हा, मग?
ढोकळा आणणार होते.
ठीक आहे, राहू दे, घ्या. मलिदा आहे की काय? मलिदा पण नाही. हा हा, हे जरा.
बघा बाई, तूप घातलेलं नसेल तर.
हे बघ, हे दोन घातलेले नाहीये.
हे धर, तिकडे पास.
ए वश वश, खाली उतर.
ए, या तिघांना पण द्यायला पाहिजे की बाहेर.
ए सीमाताई, त्यांना सांग पोरांना.
नाही, दोन आहेत.
सिंगल आहे बघ, जाड आहे.
ए बघा, डबल डबल दिला नाही ना?
जाड आहे.
हे झालं का? हां.
हो, आहेत अजून भरपूर काकू.
बघा, मोज बघ किती आहेत.
थांबा, हे झाले की अजून कोण? त्यांना प्लेट मिळाली नाही ना? नाही का? पोरांचा द्यायचं की. ए, त्यांना विचारूनच घालू, थांब.
नाही, पण पोरांना मध्ये तर विचारून घालू.
त्यांना मलिदा, कचोरी सगळंच विचारून घालू.
पोराला दूध म्हणजे मग ते दूध चपाती खाल्ल्यासारखं बरोबर बसायला लागतं.
कचोरी तर सगळे खातीलच ना.
मग मिरच्या पण कशा जाते मग पोरांना? हे छोटं घातलं.
ज्यांना पाहिजे त्यांनी विचारा किंवा एक काय पण. तिथंच बसा.
वंशी, तुला प्लेट.
खूप दिवसाला खाल्ली मी तर खाणार आता मलिदा.
हो ना.
इथं आली बघ बेसिन.
ह्या काकू एक राहिले की.
नाही, आता हात झालं.
काकूंना प्लेट दिली का?
आता कोण राहिलं?
ह्यांच्या ह्यांना एक दे, ह्यांना एक दे.
चिंच नको.
त्या मलिदात तूप आहे का बघा. मलिदात तूप घातले का त्यांना?
आता हे कुणाला देऊ? कोण राहिलं?
आपणच चौघी राहिलो. हा.
काकू, माझी आली तर तुम्हालाच देणार आहे, मी घेणार नाही. नाही पण परत आणि घ्या घ्या, नको मला आता नाही. वनिता, तुझंच नाव काढून जाऊ दे.
बरं ठीक आहे, ते चिठ्ठी काढ, दुसरा काढ, दुसरा काढ, दुसरा काढ. हा, दुसरा काढ. हा.
पद्मजा.
ओ!
जेवण असेल देवीची ओटी भरणार त्या दिवशी.
इथे बसा सगळे, छान येतो इकडे फोटो. हा, बघा बघा.
काय वडल्यावर जायचंच की आपण.
ही एकटी, पण तिथे दोघी म्हणजे
व्हिडिओ काढू.
नाही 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 नाही, प्रॅक्टिस होय. हा हा हा, थांबा थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा. हा, स्टार्ट. हा. ती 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 चला चला, पुढे चला.
दोन्ही दोघी दोघी.
धावा.
हा, बाजूला.
जा.
हा, या, या, या. हा.
चला या इकडे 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 इकडे. आता तुम्ही या ना.
हा.
सगळीजण चुकलं.
या. प्रत्येकांच्याकडे की बिशी म्हणा किंवा किटीपाटी म्हणा की थोडीशी वेगळी असते, तर आमच्याकडे टोटली थोडंसं वेगळी असते, बट थोडंसं आज मजा मस्ती वगैरे झाली का तर आमची ही स्वाध्याय बिशी आहे. तर ॲक्च्युली ही जी आता शेवटची बिशी आपली, म्हणजे ह्या आपल्या पूर्ण वर्षाची, म्हणून विचार केला की थोडं तर चला आपलं काहीतरी फनसुद्धा होऊन जाऊ दे. आणि ह्या कधी रील्स वगैरे नाही बनवत आहेत, म्हणून म्हटलं की चला ह्यांच्यासोबत एक छोटंसं रील पण आपल्याला करता येईल. जमलं न जमलं तो पार्ट वेगळा आहे, बट सगळे एन्जॉय केले हेच खूप महत्त्वाचं आहे. आणि मग फक्त भक्तांबर स्रोत म्हणा किंवा जिनवाणी स्तुती किंवा सामायिक पाठ वगैरे एवढंच झालं आज स्वाध्यायामध्ये. आणि नंतर खाणं पिणं थोडंसं मस्त मजाक मस्ती वगैरे झाली. सो ब्लॉग कसा झाला हे तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि सांगा. श्रीषा ही काहीतरी करते हे खूप आम्हाला महत्त्व आहे. सो लास्टपर्यंत बघा तुम्ही, स्टे कंटिन्यू. आणि इथेच मी थांबते. चला बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या and lots of love from नाईकांची सोनाली. भेटूच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आमची श्रीषा हुशार झालेली आहे, आज अभ्यास करते. हा, पहिला एकदा इथं कर आणि मग नंतर तिकडं कर. हा हा, वाच.
बे एक.
पहिला हे वाचून दाखव ना. ए के ई.
एक.
एक, ओके.
इकडे पण लिहिले ए आणि
हा, एक, हा.
Bake, cake, lake, make, fake. बरोबर आहे?
बरोबर, हा.
टेक.
हा.
वेक.
हा.
फेक.
हा.
नेक.
हा.
जेक.
हा.
रेक.
हा.
शिक.
Good job.